सर्व पक्षाचं आणि सर्व लोक सर्व नेत्यांचं एकच आहे की काय बी करून गोपीचंद पडळकर पडला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्याला मूर्ती स्थापना होती तेव्हा या मूर्तीसाठी विक्रम सावंत आणि विलास जगताप दोघं वाद करत होते. त्यांचं ठरलं होतं की तम्मनगौडांना उमेदवारी मिळाली तर आमची सोबत आहे म्हणून.
हां.
मी गोपीचंदना विरोध केला होता, कारण विकासासाठी मी जर चार बॉल मी स्वतः पाठी घेऊन मी गोपीचंद संकट नंतर विश्वजित कदमांचे यायचे, विशाल पाटलांचे यायचे, अन्य काय काय पक्षातील लोक आहेत, कारण बाहेरून फोन भरपूर यायचे, कारण बंड याला करायला कारणीभूत जगताप साहेब तर आहेतच, यात जयंत पाटील साहेब बी आहेत आणि SharadPawar साहेब आहेत, विश्वजित कदम आहेत आणि Vishalpatil आहेत.
बर. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विविध मतदारसंघामध्ये फिरत असताना आज आपण आलेलो आहोत जत या मतदारसंघामध्ये आणि जत मतदारसंघ सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. इथं स्थानिक उमेदवार विक्रम सावंत विरुद्ध गोपीचंद पडळकर आणि एक अपक्ष जे तम्मनगौडा रवी पाटील हे लढतायत. तर प्रामुख्यानं जे टिमूभाई येडके जे अगोदर जगताप यांच्या संपर्कात होते, आता सध्या ते गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारामध्ये पायाला भिंगरी लावून फिरतायत. तर आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. तर प्रथमतः तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. काय पहिल्यांदा तुम्ही पडळकरांच्या विरोधी बाजूला होता, तुम्ही अपक्षांसोबत होता आणि आता सध्या तुम्ही पायाला भिंगरी लावून या प्रचारामध्ये फिरताय.
प्रथम आमचं ठरलं होतं की तम्मनगौडांना उमेदवारी मिळाली तर आमची सोबत आहे म्हणून, पक्षाच्या विरोधात जाणार नाही, कारण आम्ही खासदारकीला बी पक्षाचंच काम केलं होतं.
हां, बरं, हां
आम्ही तर प्रथम त्याला तम्मनगौडाच्या उमेदवारीसाठी झटत होतो, असं पक्षाच्या विरोधात म्हणून काही नाही.
हां हां
आणि ज्या वेळेला तवाला आमच्यावर विलास जगताप विरोधात होते, विलासराव जगताप आमच्या बाजूने नव्हते.
हं, हं,
ज्यावेळेला विलासराव जगताप ज्यावेळेला इकडे आले तर विलासराव जगतापांनी एक कुठेच कारस्थान केला, त्याचा फक्त साक्षीचा पुरावा मी एकटा आहे.
हं, बर,
विलासराव जगताप साहेबांना जयंत पाटलांचा फोन आला, SharadPawar साहेबांचा फोन आला, विश्वजित कदमांसंगत बैठक घेतली त्यांनी आंबतोडे फाट्याला आणि विशालदादांसंगत बैठक केली.
हं, हं, बर,
मग आम्ही त्याला काय म्हणत होतो, ती जी आपल्या जर फोन आल्यात काय त्याचा खुलासा पत्रकारांसमोर करा, का त्या गोष्टीवर गुपित काही गोष्टी त्यांच्या आर्थिक झाल्यामुळं ती खुलासा करायला तयार नव्हता.
हं, हं, हं,
मग त्यामुळं मी म्हणतो मी तुमच्याबरोबर येत नाही, आर्थिकसाठी मला तयार नाही.
हां,
जत शहराच्या विकासासाठी मी गोपीचंदना विरोध केला होता, कारण विकासासाठी मी जर चार पावलं मी स्वतः पाठी घेऊन मी गोपीचंद संकट फिरणार आहे.
बर. मला सांगा, यांना पक्षातले जास्त फोन यायचे, भाजपकडून यांना जास्त फोन यायचे की विरोधी पार्टीतनं जास्त फोन यायचे?
ना पक्षापेक्षा विरोधी पार्टीतून जास्त फोन यायचे, जयंत पाटील साहेबांचे यायचे, SharadPawar साहेबांचे यायचे, नंतर विश्वजित कदमांचे यायचे, विशाल पाटलांचे यायचे, अन्य काय काय पक्षातील लोक आहेत, कारण बाहेरून फोन भरपूर यायचे आणि संपर्क विधान बाहेरची करायची.
हं, हं, बर.
हां,
म्हणजे काय त्यांना म्हणजे काय साध्य करायचं काय होतं?
फक्त आता मी ह्या राजकारणात बघितलं, आजपर्यंत राजकारण सगळ्या गोष्टींनी बघितलं, सर्व पक्षाचं आणि सर्व लोक सर्व नेत्यांचं एकच आहे की काय बी करून गोपीचंद पडळकर पडला पाहिजे.
बर,
त्यांच्या भविष्यात धोका आहे काय, उद्या जिल्ह्यातील आमचं राजकारण संपेल, उद्या आम्ही कुठं काही भ्रष्टाचार केला, काही केला, कारखानदारांना हे केला तर या गोष्टी आमच्या सगळ्या बँकेच्या बाहेर पडतील, म्हणून सगळे एकत्र आलेत.
हं, हं,
उद्याचा भ्रष्टाचार बाहेर पडू नये, निघू नये, ह्या गोष्टीसाठी एकत्र आले.
बरं. मला सांगा, आता तुम्ही प्रचारामध्ये आहे, चांगलं पायाला भिंगरी लावून पळताय, हे राजकारण कोणत्या टप्प्यावर आहे, कोणते मुद्दे घेऊन आता सध्या विरोधक प्रचार करतायत?
विरोधकांचा फक्त एकच मुद्दा आहे, काय भूमिपुत्र म्हणून, बाकीचा कोणताही मुद्दा नाही. आम्ही काय ते भूमिपुत्र नसून विकासावर आपण बोलूया. आणि जर भूमिपुत्र जर म्हटला तर पूर्वजापासून जर बघत आला तर जगतासाहेब सोलापूरचे आहेत, त्यांचं पूर्वज, आणि विक्रमदादा जे आहेत हे सावंतवाडीचे आहेत, रत्नागिरीचे, ज्यांचं पूर्वजांचं ठिकाण कर्नाटकातले आहेत.
बर, हां.
मग असं तुम्ही पूर्वीपासून इकडं स्थलांतर होऊन आलेला आहे. जर भूमिपुत्र आला कुठला, जो विकास करतो ह्या मातीचे जन्माला आला तोच भूमिपुत्र, आमचं असं मत आहे. त्यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही, फक्त उगाच कसं आहे पुढच्याला बदनाम करायचं. आणि जत शहराचं एक वैशिष्ट्य आणि तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, इथं कधीही जातीवाद होत नाही. आज इथं कधी हिंदू मुस्लिम होत नाही, मराठा असं वाद होत नाही, लिंगायत असं वाद नाही, सगळे एका ठिकाणी मिळून असतात. आणि आज अशी कंडिशन की सगळी नेते सोडून सगळे कार्यकर्ते एका ठिकाणी आलेत. आज तुम्ही कोणत्याही ठिकाणी जावा, जतमध्ये जरी आमचं टरबूज ह्या टरबूजच हे असलं तरी हिंदूचे जातात देवाला, मुस्लिमांच्या इकडे येतात, असं कोणत्याही प्रकारे नाही. आज आमच्या जतमध्ये जर शिवजयंती निघाली तर कधी बी शिवजयंती पाठवी व्हिडिओ बघा, सगळी लोकं सगळ्या जातीची तिथं शिवजयंतीला असतात. टिपू सुलतानची जयंती निघाली तर सगळ्या जातीची लोकं तिथं असतात, अहिल्यादेवी होळकरांची जयंती तिथं असतात, आंबेडकरांची निघाली सगळे असतात, असं कोणतंही नाही. आणि आज कोणताही नेता तर प्रत्येक स्मारकाला जातोच आमच्या इथं.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जे आता विकासावर बोलतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्याला मूर्ती स्थापना होती तेव्हा या मूर्तीसाठी विक्रम सावंत आणि विलास जगताप दोघं वाद करतात, ह्यांच्यामुळं 16-14 वर्ष आमची मूर्ती बसली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मूर्ती बसवताना देखील दोघांना वाद चालू केला, मूर्ती बसवताना देखील दोघांना वाद चालू केला.
कशाची मूर्ती? महाराजांची मूर्ती. हां, बर, हां,
ह्यांना फक्त दोघांना कसं आहे, भांड्याचं आणि आपल्या पदार्थ काय पडतं एवढंच बघायचं, दुसरं काही नाही.
बर. आता जे तमनगौडा रवी पाटील आहे यांनी बंड केलं, हे कुणाच्या सांगण्यावरून केलं?
तमनगौडा रवी पाटील बंड माझे मित्रच आहेत, खरं बंड याला करायला कारणीभूत जगताप साहेब तर आहेतच, ह्यात जयंत पाटील साहेब बी आहेत आणि SharadPawar साहेब आहेत, विश्वजित कदम आहेत आणि Vishalpatil आहेत.
बर. पण मला सांगा, तमनगौडांनी आता बंड केलं, ते भाजपचे प्रचारक सुद्धा होते, त्यांनी भाजप वाढवण्यासाठी इथं प्रयत्न पण केले असं बोललं जातंय, परंतु त्यांच्या या बंडामुळे पडळकरांच्या याच्यावर काय परिणाम होईल असं वाटतंय का तुम्हाला?
विरोधकांना वाटते की तमनगौडा साहेब बंडखोरी केल्यामुळं लिंगायत समाज एका साईडला जाईल, असं कोणत्याही गोष्टीचं होणार. राजकारण करताना विकासा मुद्द्यावर झाल्यामुळं लिंगायत समाज हा खरोखर हुशार आणि 100% सुशिक्षित आहे, ते कोणाचं ऐकत नाही आणि कोणत्याही भूलथापाला बळी न पडता आज अनेक डॉक्टर लोक, पेटकर लोक, आज कसा लिंगायत समाज पुढे येत नसला तरी ते सगळेजण आमच्याबरोबर, सगळ्यांची बैठक बी झालेला आहे. आज लिंगायत समाज कितीचा कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, असं कोणतेही काही फरक पडणार नाही. फक्त यातून भविष्यात तोटा तमनगौडा साहेबांचाच आहे.
काय होईल भविष्यात त्यांचा तोटा?
आता पक्ष परत त्यांचा निर्णय केला, पक्षाने त्यांना मोठी जबाबदारी दिली होती, विधानसभा प्रमुख केलं होतं, रस्ते वाहतूकचं त्यांना पद बी दिलं होतं, अजून मोठ्या काय संधी दिल्या असतात. त्यांचं काय वय अजून झालं, आता वय 38 आहे.
बर.
काय भविष्यात त्यांना अजून संधी होत्या, राजकारणात काही वेळ संपून जात नाही, त्यामुळे त्यांना इथून पुढं पक्ष जरा तर निग्लेक्ट करा. 6 वर्ष आता निलंबित करेल पक्ष, 6 वर्ष निलंबित केल्यावर परत आता तम्मनगौडा साहेब कोणाच्या नेतृत्वाखाली काम करणार?
बर.
विक्रम सावंतांच्या करणार आहेत? करू शकणार नाहीत. त्यामुळे त्यांचा राजकीय प्रवास अडचण येणार आहे.
मग तम्मनगौडा रवी पाटलांना पुढे करून जगतापांनी एक वेगळी खेळी केली आहे असं वाटतंय का तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं तम्मनगौडा साहेबांना मी डायरेक्ट त्याला बातमीत बी सांगितलं होतं, जगताप साहेबांकडे एकही कार्यकर्ता नाही. जगताप साहेबांचा कार्यकर्ता दाखवा आणि सांगेल ते ऐका. जगताप साहेबांकडे कोणी कार्यकर्ता नाही. जगताप साहेबांचं कसं आहे, तिघे विरोधात. विक्रमदादांनी त्याला त्यांना पाडलं होतं, त्यांचा राग त्यांच्यावर आहे. गोपीचंद इथं विकासाचं कामं करतात त्यांना याच्यात त्यांचा राग आहे. आणि तम्मनगौडांनी गेल्या वेळेला जगताप साहेबांच्यावर बंडखोर आरी डॉक्टरनं मदत केलं, त्यांचा राग आहे. त्या ते 2 उमेदवार पडणार आहेत, विक्रमदादा बी पडणार आहेत आणि तम्मनगौडाही पडणार आहेत. फक्त बोलताना काय बोलणार, मी एका दगडात 2 पक्षी मारले, असंच फक्त जगताप साहेबांचं हेतू चालू आहे, बाकीच काही नाही.
बर बर. मला सांगा की आताची जी निवडणूक आहे याला कुठेतरी जातीय रंग दिला जातो असं वाटतंय का तुम्हाला?
कसं थोडे लोक जाती रंग प्रत्येक इलेक्शनला देतात, हे स्वाभाविकच आहे की काही लोक राजकीय दबावून देतातच.
हां हां.
आता Congress वाले हिंदू मुस्लिम सांगतात, आज पाटील साहेबांजवळ जे काय पाटील साहेबांचं काय लिंगायत धनगर सांगतात, असा कोणताही थोडाफार जातीय रंग आलेलाच आहे.
ते लिंगायत समाजाचे ते त्यांच्याबद्दल ते घटना घडली की ते प्रचारामध्ये उतरले आहेत, काय म्हणतात त्यांना, धर्मगुरू का काय?
धर्मगुरू.
हां, मग ते प्रचारामध्ये उतरले आहेत आणि त्यांना कोणीतरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, तर म्हणतात की गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते दमदाटी करतात, हे खरं आहे का?
आता प्रथम सांगा, ते ककमरी जे महाराज आहेत काय ते त्यांचे धर्मगुरू आहेत, आणि ज्या व्यक्तीचं त्यांचं काही बोलणं झालं, आता व्हिडिओ काय पूर्ण आला काय तसं बोलायला नाही पाहिजे, तर सगळ्यात म्हणजे वयाचा मान ठेवून आपण त्यांच्याबद्दल बोलायला नाही पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि ज्याने बोलले ते बी लिंगायत समाजाचे आहेत.
हम्म,
एका समाजाचा माणूस एका धर्मगुरू असतो ते कोणत्यांना ते विचारू शकतो.
हम्म.
आणि यात गोपीचंद पडळकरचं फक्त नाव कुठं करता करून जोडलं चालले, कुठे काय झालं तर गोपीचंद पडळकर मग झाली, हा एवढाच उद्देश आहे.
म्हणजे या असले कटकारस्थान असतील हे फक्त बदनामीसाठी करायचं चालू आहे का कसं चालू आहे?
फक्त काय झालं, गोपीचंद पडळकर निवडून येणार आहे, त्यांना काळ्या दगडाचे रेग माहीत झाला.
बर.
मग ह्यासाठी अडवण्यासाठी आता विरोधक असू दे, सत्ताधारी असू दे, अपक्ष उमेदवार असू दे, स्वतः सध्याचा Congress उमेदवार असू दे, ही एकत्र आलेत अंतर्गत अंतर्गत एकूणपणे गोपीचंद अडवायचं की नातं.
जे अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की जगताप साहेबांचा की तम्मनगौडा आणि विक्रम सावंत हे निष्क्रिय आहेत, गोपीचंद पडळकर हे चांगले कार्यकर्ते, असं त्यांनी एक माध्यमांमध्ये एक व्हिडिओ क्लिप प्रसारित होती, याबद्दल काय सांगा?
हो का, जे पोटात आहे ते तोंडावर येते, सत्य कधी न कधी बाहेर येते. तसं जगताप साहेबांच्या ते पोटातलं तोंडावर सत्य बाहेर आले की गोपीचंद पडळकर खरोखर चांगला माणूस आहे, की त्यांच्या बरोबर तोंडातून आले. कारण एवढा मोठा माणूस चुकून कुठली गोष्ट बोलू शकत नसते. सत्य लपत नाही लई दिवस पोटात, ती तोंडावर आले त्यांच्या, एवढंच आहे.
बरं. तर हे होते टिमूभाई येडके, जे आता गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारामध्ये पायाला भिंगरी लावून काम करतायत आणि त्यांचं आता प्रचारामध्ये ते सक्रिय झालेले आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.